नांदेड सहकारी पतपेढी शिक्षण नांदेडची शहाण्णववी वार्षिक सर्वसाधारण सभा श्रीकृष्ण मंगल कार्यालय, नांदेड येथे संपन्न झाली. यावेळी सहकारी पतपेढीच्या वतीने मुख्याध्यापक माधवराव रेडेवाड यांचा भव्य सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खासदार रवींद्र चव्हाण तर प्रमुख अतिथी म्हणून माजी आमदार हनुमंतराव बेटमोगरेकर, माजी जी प अध्यक्ष दिलीपराव पाटील बेटमोगरेकर, जी प सदस्य बळवंतराव पाटील बेटमोगरेकर, अखिल भारतीय शिक्षक संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष देविदास बसवदे उपस्थित होते. याप्रसंगी क्रियाशील, विद्यार्थी तळमळ, विद्यार्थीप्रिय, शिक्षकप्रिय, प्रशासनप्रिय, मित्रमंडळीच्या गराड्यातील व्यक्तिमत्व मुख्याध्यापक माधवराव रेडेवाड यांचा महात्मा फुले शिक्षण परिषद महाराष्ट्रच्या वतीने आदर्श महाराष्ट्र शिक्षकरत्न नागरी पुरस्काराने मान्यवरांच्या हस्ते शाल, श्रीफळ व प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी माजी गटशिक्षणाधिकारी अशोकराव पवळे, शिक्षणविस्तार अधिकारी ढगे, काळे, पतपेढीचे अध्यक्ष दत्तराम बंडू पाटील भोसले, उपाध्यक्षा श्रीमती जयश्री देशमुख, सचिव बाबूराव कैलासे, माजी अध्यक्ष थडके, अशोक पाटील मारतळकर, संचालक दिलीपराव देवकांबळे, बाळासाहेब लोणे, संजय पाटील अंबुरे, माणिकराव कदम, श्रीमती संगीता माळगे फसमले, हनुमंत जगपेटे, प्रल्हाद राठोड, संजय कोठाळे, जयवंत काळे, संतोष अंबुलगेकर, अण्णाराव गुमनर, चंद्रकांत दामेकर, सोनकांबळे, बेग हनुमंते, जिल्हाध्यक्ष व्यंकट गंदपवाड, संतोष अंबुलगेकर, माजी अध्यक्ष अशोकराव बावणे, दत्तप्रसाद पांडागळे, दिगांबर पा कुरे, रवी ढगे, विठ्ठल मुखेडकर, संजय मानकरी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी सर्व संचालक मंडळ तसेच पतपेढी कर्मचारी P B Devapure, B G Solanke, Jadhav, M M Dhage, V K Mupade, Chintawar, Patil, जिल्ह्यातील शिक्षण विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख, जिल्ह्यातील सर्व शिक्षक संघटनेचे पदाधिकारी, शिक्षक मित्र मंडळी, समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Bell icon. Never miss an update.